खरं तर महाविद्यालयीन जीवनामध्ये आम्ही ही सर्व टीम अगदी रायटर म्हणून जायचो. एक्झामला पेपर लिहिण्यापासून ते आज इथपर्यंतचा प्रवास हा खऱ्या अर्थाने एक सामाजिक बांधिलकीचा प्रवास आहे. दृष्टी टीमच्या वतीनं आपणा सर्वांना मी फराळरूपी शुभेच्छा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होणारच आहे. अर्थाने या समाजामध्ये सन्मानाची वागणूक दिली पाहिजे, ज्यांना खऱ्या अर्थाने एखादा सण समारंभ साजरा करण्यासाठी आपल्या सोबतीचं स्थान दिलं पाहिजे, अशा सर्व बांधवांसोबत ही दिवाळी आम्ही नेहमी साजरी करत असताना खऱ्या अर्थानं आम्हाला एक माणूस म्हणून जगल्याचा आनंद आणि अभिमान वाटतो. कारण स्वतःसाठी सगळे जगतात, पशुपक्षी देखील जगतात, कोट्यावधी जगतात, जीवाणू जगती अनवरती, जशी ती गवताची पाती, अनंत आमची ध्येय सत्य अनंत अनाशा. खऱ्या अर्थानं माणसाला जी सदसद विवेक बुद्धी दिलेली आहे, माणसाला जो विनय दिलेला आहे, विवेक दिलेला आहे, त्या विवेकाचा वापर करून आपल्यासारख्याच प्रज्ञाचक्षु बांधवांना, दिव्यांग बांधवांना सोबत घेऊन कुठेतरी आपल्या घासातला घास त्यांच्यासोबत खाल्ला गेला पाहिजे. आणि म्हणूनच शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाई, दुःख उधळायास आता आसवांना वेळ नाही. आता बांधवांना अश्रू गाळायचे नाही, तर तुमच्यासाठी ही दृष्टी व्हिजन फॉर ब्लाइंड ही संस्था नेहमीच तुमच्या खांद्याला खांदा लावून लढणार आहे. तुम्हाला कुठलीही मदत असो.